नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, हलका, लुसलुशीत आणि जाळीदार असा इडली रवा आणि मिश्र डाळीच्या ढोकळ्याची रेसिपी. रेसिपी रुपालीताई दळवी यांची आहे, त्यांनी ही मला लिहून पाठवली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी इडली रवा. तांदळापासून बनवलेला हा इडलीचा रवा दुकानात सर्वत्रच विकत मिळतो. एरवी आपण ह्या इडलीच्या रव्यापासून इडली बनवतो. आज आपण ह्याच्यापासून अतिशय पोकळ आणि स्पंजी असा ढोकळा बनवणार आहोत. सर्वप्रथम हा रवा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता यातील पाणी निथळवून घेऊ. ह्या रव्यामधील पाणी मी निथळवून घेतलं. आता हा रवा सहज भिजेल एवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. अगदी खूप पाणी घालू नका, थोडंच पाणी घालायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकच वाटी घ्या, म्हणजे अंदाज चुकणार नाही. एक वाटी इडली रवा, एक वाटी चणा डाळ, त्याला पाव वाटी उडीद डाळ, पाव वाटी मूग डाळ घ्यायची आहे. आता ह्या सर्व डाळी देखील आपण व्यवस्थित धुवून घेऊ. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया. आता यावर झाकण ठेवू आणि हा रवा आणि डाळी आपल्याला भिजण्यासाठी साधारण सात तास बाजूला ठेवून द्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या डाळी किती मस्त भिजल्या आहे. आता यातील पाणी आपण निथळवून घेऊ. डाळीतील पाणी मी निथळवून घेतलं. हा रवा देखील बघा अगदी मस्त भिजला आहे. यामध्ये जास्तीचं पाणी शिल्लक नाही. जर ह्या रव्यामध्ये देखील खूप पाणी असेल तर ते देखील निथळवून टाका. आपण आवश्यकतेनुसारच यामध्ये पाणी घातलं होतं, त्यामुळे पाणी उरलेलं नाही. रवा मस्त फुलला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवलेल्या डाळी घालू. आता यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालून आपण ह्या डाळी अगदी नीट बारीक वाटून घेऊ. डाळी आपल्याला नेहमी करता छान बारीक वाटून घ्यायच्या आहे. हे बघा, ह्या डाळी मी आता जरा वाटून घेतल्या. आता आपल्याला यामध्ये एक टेबलस्पून दही घालायचं आहे. अगदी एक टेबलस्पूनच दही घाला आणि पुन्हा एक वेळा हे आपण अगदी व्यवस्थित वाटून घेऊ, एकजीव करून घेऊ.
हे बघा किती छान ह्या सर्व डाळी मी वाटून घेतल्या, अगदी फाईन बारीक अशा वाटल्या आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला ह्या वाटायच्या आहे. आता इथे एका मोठ्या भांड्यामध्ये ह्या वाटलेल्या डाळी आपल्याला काढायच्या आहे. आता यामध्ये हा भिजलेला रवा देखील घालू. आपण नेहमी डाळ तांदळाचा ढोकळा देखील बनवतो, पण ह्या इडली रव्याचा जो ढोकळा आहे हा अतिशय हलका आणि खूप पोकळ असा होतो. आता यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी हे वाटणाचं पाणी घालणार आहे. ढोकळ्याचं जे मिश्रण आहे हे आपल्याला खूप अगदीच घट्ट नको, पण खूप पातळ देखील नको. आपण जेव्हा असं रवाचा ढोकळा किंवा रवाची इडली बनवतो ते भिजवताना जरी थोडं घट्ट वाटत असलं तरी नंतर नंतर ते मिश्रण जसं फर्मंट होतं ते सैल सैल होत जातं. त्यामुळे वेळेवर जर आपल्याला लागलं तर आपण बनवताना त्यामध्ये पाणी घालू शकतो, पण सुरुवातीलाच खूप पाणी टाकू नका. ह्या प्रकारे अशी घट्टच कन्सिस्टन्सी त्याची ठेवा. उद्या जेव्हा हे मिश्रण आंबेल किंवा फर्मंट होईल त्यानंतर आपण ढोकळा बनवताना आपल्याला जर गरज वाटली तर यामध्ये पाणी घालू. छान मिक्स करून घेऊया. आता आपण यावर झाकण ठेवून देऊ आणि हे पीठ फर्मंट होण्यासाठी किंवा आंबण्यासाठी, फुगण्यासाठी आपण आठ ते दहा तासासाठी किंवा रात्रभरासाठी बाजूला ठेवून देऊ. जर हिवाळ्याचे किंवा पावसाळ्याचे दिवस असतील, वातावरणामध्ये गारठा असेल तर याला जाड सुती कापडाने झाकून ठेवा, म्हणजे पीठ लवकर फुलून वर येईल. आणि जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर असं देखील ठेवलं तरी चालेल, उन्हाळ्यामध्ये पीठ असंही लवकर फुगतं. हे बघा, साधारण आठ ते दहा तासानंतर हे पीठ आपलं छान आंबलं आहे. बघा अगदी हलकं झालं, खूप मस्त फर्मंट झालं आहे. ज्याप्रमाणे इडलीचं पीठ अगदीच फुगून वर येतं तेवढं हे फुगत नाही, कारण यामध्ये डाळीचं प्रमाण जास्त आहे आणि तांदळाचं कमी, पण अगदी परफेक्ट हे आंबट झालं आहे. आता यातील आपण एक कप पीठ काढून घेऊ. ताटामध्ये मावेल तेवढंच पीठ आपल्याला एका वेळी घ्यायचं आहे. हे बघा, साधारण एक कप हे पीठ मी काढून घेतलं. आता ज्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ढोकळा स्टीम करायचा आहे, वाफवायचा आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून छान पसरवून घ्यायचं आहे. तेल लावून घेतलं म्हणजे ढोकळा ताटाला चिटकणार नाही. त्यानंतर या ढोकळ्याच्या वाटणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, आलं आणि हिरवी मिरची मी वाटून घेतली आहे.
हे सर्व साहित्य आपल्याला प्रत्येक बॅच पुरतंच यामध्ये घालायचं आहे. चिमूटभर हळद घालूया. सर्व साहित्य नीट मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे मिश्रण जरा घट्ट आहे, आपल्याला हे थोडं सैल करावं लागणार आहे. यामध्ये थोडं पाणी घालू, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. याआधी मी तुम्हाला डाळ तांदळाचा ढोकळा देखील दाखवला आहे, पण रुपाली दळवी ताई यांची ही इडलीच्या रव्यापासून बनवलेली ढोकळ्याची रेसिपी खूप मस्त आहे, नक्कीच ट्राय करून बघा. थोडं अजून पाणी घालूया. जरा सरसरीत असं हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे, कारण हा रवा शिजायला देखील जरा पाणी लागणार आहे. बघा, या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवा. आता हे पीठ जरी आपण आंबवलेलं असलं, फर्मंट केलेलं असलं तरी ढोकळा अधिक हलका होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव टीस्पून बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता हे आपल्याला अगदी पटपट मिक्स करायचं आहे. खूप सोडा घालायची इथे आवश्यकता नाही. ज्या प्रकारे इन्स्टंट ढोकळ्याला आपल्याला खूप सोडा घालावा लागतो तेवढा सोडा इथे घालण्याची आवश्यकता नसते. अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा सोडा देखील पुरेसा आहे. बघा पीठ किती छान फुललं. आपण जेव्हा हे पीठ मिक्स करायला घेतो तेव्हाच स्टीमरमध्ये किंवा कढईमध्ये आपल्याला पाणी देखील गरम करायला ठेवायचं आहे. आता तेल लावलेल्या ताटामध्ये हे ढोकळ्याचं मिश्रण घालू. एक सारखं करून घेऊया. इथे कढईमध्ये आता आपण हे ढोकळ्याचं ताट ठेवू, झाकण ठेवू आणि मोठ्या आचेवर साधारण बारा मिनिट आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. हे बघा, साधारण बारा मिनिटांनंतर हा ढोकळा किती छान मस्त फुलला आहे. आपण एक वेळा चेक करून बघू. बघा, अगदी मस्त शिजला. आता आपण हा ढोकळा काढून घेऊया. बघा, हा ढोकळा किती मस्त शिजला आहे, अगदी मऊ असा झाला आहे, हलका झाला आहे. आता हा ढोकळा आपल्याला लगेच कापायचा नाही. गरम गरम जर तुम्ही ढोकळा कापायला घेतला तर तो नीट कापला जात नाही, त्यामुळे त्याची वाफ आपल्याला जरा कमी होऊन द्यायची आहे. हा ढोकळा जरा गार होतो आहे तोपर्यंत आपण ढोकळ्याची फोडणी तयार करून घेऊ आणि नंतर ढोकळा कापूया. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण दोन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी नीट तळतळली की एक टीस्पून तीळ घालूया.
अगदी चिमूटभर हिंग, चवीनुसार हिरवी मिरचीचे तुकडे. आता आपण गॅस बंद करू आणि गॅस बंद केल्यानंतर सर्वात शेवटी कढीपत्ता घालू. फोडणी तयार आहे. हे बघा, ह्या ढोकळ्याची देखील आता वाफ गेली. आपण आता चाकूच्या सहाय्याने हा ढोकळा कापून घेऊ, पण त्याआधी आपल्याला चाकूला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी खूप एकसारखा हा ढोकळा कापला जातो. बघा, कापतानाच तुम्हाला कळत असेल की किती सॉफ्ट हा ढोकळा झाला आहे. तुमच्या देखील अशा काही स्पेशल रेसिपी असतील तर तुम्ही मला Swaras art dot recipes at the rate Gmail dot com या माझ्या ईमेल I डीवर त्या शेअर करू शकतात किंवा कमेंटमध्ये देखील ह्या रेसिपी देऊ शकता, म्हणजे तुमच्या नावासह मला त्या शेअर करता येतील. बघा, ढोकळा कापून झाला. आता हे फोडणीचं तेल त्यावर घालू. सर्वात शेवटी ह्यावर कोथिंबीर घालू. हे बघा, आता हा ढोकळा मी तुम्हाला सोडवून दाखवते. बघा किती सॉफ्ट आणि हलके असे ढोकळे झाले आहे, छान जाळीदार असे झाले आहे. मिश्र डाळी आणि इडलीचा रवा ह्यापासून बनवलेले हे ढोकळे खूप मस्त लागतात. तुम्ही देखील नक्की करून बघा. आणि आपल्या ज्या सबस्क्रायबर आहे रुपाली दळवीताई, त्यांना खूप खूप धन्यवाद. त्यांनी इतकी सुंदर, इतकी चविष्ट रेसिपी आपल्यासोबत शेअर केली. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.